माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सणवार उत्सव उपक्रमात आज तुम्हाला ओव्यांमध्ये सांज लक्ष्मीच्या ओव्या श्रवण करूया. जर तुम्हाला आवडल्या नक्कीच प्रतिक्रियेत लिहायला विसरू नका. झाली संध्याकाळ दिवा ओसरी बाईले व बाईले दिवा ओसरी बाईले, सांगू बाळसले गोरा सोडा गाईसले, गाईसले ने गोरा सोडा गाईसले. उंची वसरीले समय लावू घाई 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 घाईने समय लावू घाई घाई. बाळसना सासरणे कौतुकाला आले बाई, आले बाईने कौतुकाला आले बाई. गाई अंबर तिने वासरे ग लाने लाणे, लाने लाने वासरे ग लाने लाणे. सांगू बाळसले सोडू ध्यान त्यांना त्याले, त्यांना त्याले सोडी ध्यान त्यांना त्याले. झाली संध्याकाळ लक्ष्मी आली गावाकडे, गावाकडे नि लक्ष्मी आली गावाकडे. सावळी सून बाईने देवा लावे देवा पुढे, देवा पुढे नि दिवा लावे देवा पुढे. साळून साळू करीन हाका मारे तू ना जेट, तू ना जटने हाका मारे तू ना जेट. दारी भरली कचेरीने तू समय लाव नीट, आवलिटने समय लाव तू ना नीट. लक्ष्मी लक्ष्मी हाका मारते सासरा ग सासराने हाका मारत सासरा. दारी भरली कचेरीने दिवा लावू तू दुसरा, व दुसराने दिवा लाव तू दुसरा. संध्याकाळना पावलाने हवा लिले नका म्हणा, नका मनाने हवा लिले नका म्हणा. झाली बाईले सासर वसनी त्यांना राग झाले उना, आव उन्हाने त्यांना राग त्याले उना. झाली संध्याकाळनी घोडा बांध त्या झाडले व झाडले नि त्या बांध त्या झाडले. सोरले राम रामने मग भेट जा बाईले, ओ बाईले मग भेट जा बाईले.
झाली संध्याकाळ नि दिवा लावू कोठे कोठे, कोठे कोठे नि दिवा लावू कोठे कोठे. धीर जश्ना गंजी निखाना मोठे मोठे, आव मोठे निखाना आय मोठे मोठे. देशी देवराया निधन संपत्ती थोडी थोडी, थोडी थोडी निधन संपत्ती थोडी थोडी. वसरीले बाळ राजा मनी अंगण बैल जोडी, बैल जोडी मनी अंगण बैल जोडी. खरोखर पूर्वीच्या पारंपरिक ज्या ओव्या आहेत त्यामध्ये खूप अर्थ भरलेला आहे. काही भाषा अडाणी पण आहे त्याच्यात, परंतु आपल्याला ती खूप गोड वाटते, खूप गोड वाटते. काय मग आवडले का सांज सकाळच्या ओव्या, सांज लक्ष्मीच्या ओव्या जर ऐकल्या असतील तर प्रतिक्रियेत लिहायला विसरू नका.